विरोधकांचे ज्यांनी बंद केले धंदे त्यांचे नाव सुहास कांदे. हे मी म्हणत नाहीये, हे स्टेटमेंट होतं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं. नांदगावमध्ये पार पडलेल्या या प्रचार सभेत मुख्यमंत्र्यांनी इनडायरेक्टली शिंगावरती घेतले होते ते अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांना. शिंदेच्या या वाक्याला अगदी योग्य न्याय देत कांदेंनी समीर भुजबळ आणि ठाकरे गटाच्या मशालीचा दणका देत पुन्हा गुलाल लावला आणि तोही विरोधकांच्या नाकावरती टिचून. विरोधकांनी एवढ्या काड्या करूनही सुहास कांदे हेच नांदगावचे बॉस कसे झाले? फायर नाही तर नांदगावमध्ये वाइल्ड फायर म्हणून कांदे यांची इमेज कशी तयार झाली? समीर भुजबळ यांना प्रचारात नेमके काय नडलं? त्याची ही इंटरेस्टिंग पॉलिटिकल गोष्ट समजून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भयमुक्त नांदगाव मतदारसंघ या अजेंडियाभोवती नांदगावची मिरवणूक फिरत राहिली. आरोप प्रत्यारोप, सभा बैठकांमधून आव्हान प्रतिआव्हान आणि तथाकथित धमक्यांची कोंडी कांदे आणि भुजबळ गटाकडून दिली गेली. आज तुझा मर्डर फिक्स. मतदानाच्या दिवशी नांदगावमध्ये झालेल्या राड्यात सुहास कांदे यांच्यातील अँग्री यंग मॅन हे आपल्याला बघायला मिळाला. कांदे, भुजबळ, धात्रक, बोरसे यांच्यात रंगलेल्या नांदगावच्या चौरंगी सामन्यासाठी लढत तुमच्या समोर आहे. सुहास कांदे आमदार आहेत, पण एवढी अडचणीत सापडलेली जागा सुहास कांदे यांची आरामात कशी काढली? त्याची काही व्हॅलिड कारणं आहेत. एक एक करून सांगतो. पहिलं कारण म्हणजे एकनाथ शिंदे यांचा बॅकअप. कितीही संकट आलं तरी आपल्या आमदाराशी पाठीशी ढाल म्हणून उभं राहायचा हा एकनाथ शिंदे यांच्या यंदाच्या विधानसभा निवडणुकीचा अजेंडा म्हणूनच समीर भुजबळ यांनी अपक्ष निवडणुकीत दंड ठोपाटला. तेव्हा एकनाथ शिंदे कांदेंसाठी धावून आले. आधीच नांदगावला रेकॉर्ड ब्रेक निधी देऊन त्यांनी धनुष्यबाणाला चांगल्याच पोझिशनमध्ये नेऊन ठेवलं. नंतर प्रत्यक्ष प्रचारादरम्यान सुहास कांदे यांच्यासाठी जाहीर सभा घेणे असो किंवा विरोधकांना जशास तसे उत्तर देते असो, शिंदे यांनी कांद्यांची साथ सोडली नाही. त्यातच परिणाम म्हणून विरोधकांनी एकत्र येऊनही कांदे आज आमदार झालेत. कांदे यांच्या पत्त्यावरती पडलेली दुसरी गोष्ट म्हणजे मराठा आंदोलकांची साथ. भुजबळ यांनी ओबीसी आरक्षणाची कात धरून मनोज जरांगे आणि मराठा आरक्षण शिंगावर घेतलं. त्याचाच परिणाम म्हणून नाशिक आणि परिसरातील मराठा समाज भुजबळ विरोधी भूमिका घेताना दिसलं. मनोज जरांगे पाटलांनी तर अप्रत्यक्ष आरक्षणाला विरोध करणाऱ्या पडा मेसेज असे येवल्यातून येऊन दिला. अर्थात त्याचे परिणाम भुजबळ यांचा पुतण्या समीर भुजबळ यांना सोसावे लागले. त्यात मराठा आरक्षणासाठी आमदारकीचा राजीनामा देईल आणि सत्तेत राहूनही अनेक मराठा समाजासाठी पोषक अशा भूमिका घेतल्यामुळे सुहास कांदे यांना मराठा समाजाकडून एका गटात मतदान झाले.
त्यात विरोधातही दोन्ही उमेदवार ओबीसी असल्यामुळे त्यांच्यात झालेले मतविभाजन कांदे यांच्या पथ्यावर पडले. कांदे यांच्या विजयातील तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे समीर भुजबळ यांची जनतेपर्यंत पोहोचले निगेटिव्ह परसेप्शन. होय, मी समीर भुजबळ यांचे चुलत बंधू पंकज भुजबळ मागच्या दोन टर्मचे आमदार असेल, पराभवानंतर ते मतदारसंघात कधीच दिसले नाही. या उलट भुजबळ काका पुतण्यांनी सुहास कांदे यांना अनेक प्रकारे ज्यांनी सांगण्याच्या बातम्या आपण देखील पाहिल्या. त्यामुळे सुहास कांदे यांना मतदारसंघातून अप्रत्यक्ष सहानुभूतीची लाट मिळाली. सोबतच समीर भुजबळ यांनी सत्तेसाठी युती धर्म न पाळता भुजबळ मराठा विरोधक आहेत हे जनतेमध्ये सेट करणं यामध्ये कांदे यशस्वी ठरले. सोबतच सुहास कांदे यांच्याशी नामसा धर्म असणाऱ्या एका अज्ञात उमेदवाराने समीर भुजबळ यांच्या गाडीत जाऊन अर्ज देखील दाखल केल्याने भुजबळ पाठीमागून करण्यात आला, जो की त्यांच्या पत्त्यावरती पडताना दिसतोय. कांदे यांच्या विजयातील चौथं महत्वाचं कारण म्हणजे लोकसभेला सरप्लस राहिलेली लीड आणि होय विकास. लोकसभेला महायुतीचे उमेदवार पराभूत झाला असला तरी सुहास कांदे यांच्या नेतृत्वाखाली नांदगाव मतदारसंघातून युतीच्या उमेदवाराला तब्बल एक्केचाळीस हजारांची लीड मिळालं होतं. यावरून कांदे हे विधानसभेला सेफ झोनमध्ये असल्याचं आधीच स्पष्ट झालं होतं. एवढंच नाही तर मतदारसंघामध्ये तीन हजार कोटीहून अधिक रुपयांचा निधी आणून करंजवन योजना, अठ्याहत्तर खेडी योजना, नांदगाव शहर पाणी पुरवठा योजनेचे काम, राष्ट्रपुरुषाची स्मारके, मनमाड औद्योगिक वसाहत, नांदगावला शिवसृष्टी अशा एकामागून एक कामाचा सपाटा लावल्यामुळे जनतेने विकासाला मत असं सुहास कांदे यांनी अखेर निवडून दिलं. तर अशी होती भुजबळ काका पुतण्या विरोधात असूनही सुहास कांदेच नांदगावमध्ये वाइल्ड फायर ठरल्याची कारणं. सुहास कांदे यांच्या या जाईल क्लिअर सबसे थिअर अशातच झालेल्या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत नक्की कळवा.